संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यामध्ये राहेगाव येथे एक छोटंसं कुटुंब राहत होतं. त्या परिवारातील कर्ता पुरुष चांगदेवराव शेलार वय वर्ष 60 हा व्यक्ती पोस्टमन असून त्यांची पत्नी अनिता चांगदेव शेलार वय वर्ष 54 असून ती अंगणवाडी सेविका म्हणून काम करत होती. आपला संसार सुखी चालावा म्हणून अशा वयातही ती नवऱ्याला घरकामात मदत करत असे. नवरा पोस्टमन तर बायको अंगणवाडी सेविका. दोघेही नवरा बायको कष्ट करून आपल्या मुलांना शिकविले. अशा गरीब परिस्थितीत मुलांना शिकवून लहानाचे मोठे केले. त्यांना 2 मुली व एक मुलगा असा त्यांचा परिवार होता. या नवरा बायकोने आपल्या मुलामुलीसाठी त्यांनी खूप स्वप्न पाहिले. त्यामुळे त्यांनी आपल्या मुलींच्या लग्नासाठी चांगले स्थळ शोधले आणि त्यांचे मोठ्या थाटामाटात दोन्ही मुलींचे चांगल्या घरी लग्न करून दिले. दोन्हीही मुली आपापल्या घरी गुण्यागोविंदाने नांदत होत्या. दोन्हीही मुलीचे लग्न तर झाले. आता आई वडिलांना चिंता होती राहिलेल्या एका मुलाची. दोन्हीही मुलींचे जसे लग्न करून दिले त्याचप्रमाणे मुलाचे देखील चांगले स्थळ शोधून लग्न करून द्यावे आणि या जबाबदारीतून मुक्त व्हावे असे आई वडिलांना वाटू लागले. मुलाला चांगले स्थळ शोधणे सुरू झाले. मुलगा नोकरीला असल्यामुळे लवकरच त्याला चांगले स्थळ भेटले आणि मुलाचा देखील मोठ्या थाटामाटात लग्न करून दिले. घरात सगळं व्यवस्थित चालू होतं. घरात पोस्टमन चांगदेवराव कर्ता पुरुष असल्याने त्यांच्या शब्दाला मान होता. घरात कोणतेही काम असो ते जे म्हणतील तेच होत असे. चांगदेवरावांचा स्वभाव जरा रागीट होता. घरात त्यांना न सांगता कोणतेही काम केले तर त्यांना खूप राग येत असे. त्यांचा असा स्वभाव पहिल्यापासूनच रागीट वृत्तीचा होता. पत्नी अनिता नवऱ्याच्या अशा नेहमीच्या रागीट स्वभावामुळे नवरा जे बोलेल त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असे आणि आपल्या संसारात हातभार लावत असे. अनिता अंगणवाडी सेविका असल्यामुळे त्यांचा जास्तीत जास्त वेळ अंगणवाडीमध्ये जायचा. त्यामुळे घरात नवरा बायकोचा संपर्क फक्त सकाळी आणि संध्याकाळीच होत असे. अनिता 1-2 वर्षानंतर अंगणवाडी सेविकामधून सेवानिवृत्त झाली. सेवानिवृत्त झाल्यामुळे आता अनिताचा संपूर्ण वेळ घरातील कामात आणि नवऱ्याच्या सोबत जायचा. नवरा बायकोचा जास्त संपर्क व्हायला लागला आणि एकमेकांचे वाद होऊ लागले. चांगदेवचा स्वभाव हेकाडी असल्यामुळे दुसऱ्यांनी केलेल्या घरातील काही गोष्टी त्याला पटत नसे. जुन्याच गोष्टीला धरून चालत नाही, माणसाने वेळेनुसार बदलायला हवे असं अनिता आपल्या नवऱ्याला समजवायची. परंतु चांगदेव मात्र बदलायला तयार नव्हता. घरातील छोट्या छोट्या गोष्टीबद्दल नेहमी नेहमी वाद घालायचा. चांगदेव सुशिक्षित असूनही निरक्षर असल्याप्रमाणे वागायचा. घरातील अशा छोट्या छोट्या वादाचे रूपांतर मोठ्या भांडणात व्हायचे. त्यामुळे घरातील मुलगा आणि सून त्या दोघांना समजवायला लागले. परंतु चांगदेव कुणाचं ऐकायचं नाही. रात्रंदिवस ते दोघे थोड्या थोड्याशा कारणावरून वाद घालू लागले. या भांडणाची कारणे ही मुलाला आणि सुनेलाही कळायची नाही. कोणाची चूक आणि कोणाची नाही हे समजायचं नाही. आता हे भांडण म्हणजे त्यांचं नेहमीच झालं होतं.
ज्या घरात सुखी समाधानी राहत होते त्याच घरात आता नेहमी नेहमी भांडण व्हायला लागली. चांगदेव यांचा परिवार आध्यात्मिक होता. त्यामुळे सुनीता आणि चांगदेव न चुकता प्रत्येक एकादशीला पंढरपूरला दर्शनासाठी जायचे. ते दोघे आलटून पालटून देवाला जायचे. यावर्षी नवरा वारीला गेला तर पुढच्या वर्षी बायको वारीला जायची, असा त्यांचा दरवर्षीचा नित्यक्रम होता. यावर्षी चांगदेव पंढरपूरला दर्शनासाठी गेला होता. घरातील सून माहेरी गेली होती तर मुलगा काही कामानिमित्त बाहेरगावी गेला होता. ही गोष्ट चांगदेवला समजल्यानंतर चांगदेव गडबडीने पंढरपूरहून घरी आला आणि त्याच दिवशी माहेरी गेलेली सून घरी परतली होती. ही गोष्ट चांगदेवला माहीत नव्हती. रात्री 11 वाजेच्या सुमारास चांगदेव व अनिता या नवरा बायकोमध्ये घरातल्या गोष्टीवरून दोघांमध्ये वाद झाला. याच वादाचे रूपांतर भांडणात झाले आणि हे भांडण विकोपाला गेले. अनिता त्या दिवशी चांगदेवला नको ते बोलली. हे चांगदेवला सहन झालं नाही. या रागाच्या भरात नवरा चांगदेव बायको अनितावर कोयत्याने वार केला. तिच्या पायावर, गळ्यावर, पाठीवर आणि हातावर कोयत्याने वार केल्याने अनिता रक्ताच्या थारोळ्यात पडली. घरात आरडाओरड झाल्याने घरातील दुसऱ्या खोलीत झोपलेल्या सुनेला आवाजामुळे जाग आली. तिने लगेच सासू सासऱ्याच्या खोलीकडे धाव घेतली. सुनेने समोर बघितले असता त्यांची सासू रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली, तर त्याचा सासरा रक्तबंबाळ झालेला कोयता हातात घेऊन सासूजवळ उभा असलेला दिसला. तेव्हा सासऱ्याची नजर सुनेवर पडली. आपल्या हातून बायकोचा खून झाला आणि अशा प्रसंगातच सुनेने आपल्याला बघितलं असा विचार करून सासरा चांगदेव त्या घटनास्थळावरून पळून गेला. हे सर्व दृश्य बघून सुनेला घामच फुटला. ती खूप घाबरली. घाबरलेल्या अवस्थेतच तिने आपल्या नवऱ्याला फोन केला. घराच्या आजूबाजूच्या शेजाऱ्यांना बोलविले व फोनवरून सर्व नातेवाईकांना कळविले. या सर्व घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी ताबडतोब अनिता यांना तालुका वैजापूर येथील हॉस्पिटलमध्ये दाखल केले. परंतु वेळ निघून गेली होती. रुग्णालयातील डॉक्टरांनी अनिता यांना मृत घोषित केले. घडलेल्या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. पत्नी अनिताचा खून केल्यानंतर आरोपी चांगदेव हा स्वतःच्याच शेतातील असलेल्या विहिरीत उडी घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. परंतु गावकऱ्यांनी व नातेवाईकांनी चांगदेवाचा शोध घेतला असता तो विहिरीत जिवंत आढळून आला. त्यानंतर गावकऱ्यांनी त्याला विहिरीतून जिवंत बाहेर काढले. बाहेर काढल्यानंतर आपल्याला पोलीस पकडतील या भीतीने तो पुन्हा तिथून पळून गेला. परंतु पोलीस त्याच्या मागावर होते. त्यांची शोधाशोध सुरूच होती. दुसऱ्या दिवशी तो शिऊर येथील बसस्टँडवर गेला, परंतु पोलिसांनी आधीच सापळा रचल्यामुळे तो पोलिसांना सापडला आणि त्याला अटक केली.
परंतु मयत अनिता यांच्या नातेवाईकाकडून फिर्याद देण्यास टाळाटाळ करण्यात आली. परंतु त्यांचा मुलगा आणि सून यांच्या दिलेल्या फिर्यादीवरून चांगदेव यांच्यावर वैजापूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला. मयत अनिता यांच्या पश्चात 2 मुली व एक मुलगा असा त्यांचा परिवार आहे. बायको अनिता आणि नवरा चांगदेव यांच्यामध्ये रात्री भांडण कोणत्या कारणावरून झाले? काय कारण असावे ज्यावरून चांगदेवला आपल्या बायकोची हत्या करावी लागली? यावेळी घरात फक्त सूनच होती. असे अनेक प्रश्न पोलिसांच्या समोर उभे राहिले आहेत, ज्यांची उत्तरे फक्त आरोपी चांगदेवच देऊ शकतो. त्यातल्या त्यात घरातील नातेवाईकांनी फिर्याद द्यायला देखील नकार देत होते. असे अनेक प्रश्न पोलिसांना गोंधळात टाकणारे आहेत. नवरा बायकोमध्ये तिसरा कोणी होता का? त्यांच्या भांडणाचे कारण बाहेरील एखादा अनैतिक संबंध होता का? अशी चर्चा आजूबाजूच्या गावात होताना दिसते आहे. प्रत्येकाने जीवनामध्ये चांगले कर्म केले पाहिजे. आयुष्य प्रत्येकाला एकदाच भेटत असतं. वय झाल्यानंतर उतार वयामध्ये देवाची भक्ती करावी, देवाचे नामस्मरण करावे, नातवंडासोबत वेळ घालावा, परंतु आपल्या हातून कोणतेही दुष्कर्म करून आयुष्याच्या शेवटी जेलमध्ये जाऊ नका. बलात्कार, खून, हत्या, विनयभंग, चोरी, एकमेकांची लावालावी, जळाजळी असे कर्म करून शिक्षा भोगत बसू नका. आयुष्य हे खूप सुंदर आहे, फक्त त्याला चांगल्या तऱ्हेने जगता आला पाहिजे. त्यामुळे आपल्या आयुष्याचा आपल्याच हाताने वाटोळे करून घेऊ नका. चला तर ही घटना आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.